येत्या फक्त 2 दिवस लागू शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा सर्वात मोठा निर्णय. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ज्या शेतकरी म्हणजे जे बिगर कर्जदारी शेतकरी यांच्यासाठी नाही तर कर्जदार शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पीक विम्याचा सर्वात मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पीक विमा भरला नाही अशा शेतकऱ्यांसाठी आता कर्जदार शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे रब्बी हंगामाकरता नाव नोंदणीसाठी 15 जानेवारी 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी कर्ज खाते असलेल्या बँक शाखेत विहित नमुन्यातील अर्ज देऊन योजनेसाठी नोंदणी करण्याचे आवाहन लातूर जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी केलेले आहे. म्हणजे 15 जानेवारी 2025 ही शेतकऱ्यांसाठी शेवटची तारीख ठरणार आहे. या तारखेच्या आत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये नाव नोंदणी करायचं आहे, पीक विमा काढायचा आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.